नमस्कार. आपला प्रवेश होतोय.
हो, प्रवेश
अच्छा, मग असे तुम्ही म्हटले की प्रवेश होणार नाही माझा.
नाही होणार नाही असं नाही. सगळे म्हटलं आज प्रवेश होतो का नाही का उद्या होतो, म्हणून म्हटलं आज नाही असं.
काय वाटतं तुम्हाला राष्ट्रवादी सोडताना काय वाटतं?
नाही, काय वाटायचं काय कारण नाही. राष्ट्रवादीमध्ये पण चांगलं काम करत होतो आणि आता शिवसेनेत आल्यानंतरही चांगलंच काम होणार आहे.
अच्छा अच्छा, काय मग राष्ट्रवादी सोडायचं नक्की कारण काय?
आता काय सोडायचं म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच पत्रकारांना याची कल्पना आहे का सोडतोय ते.
देवराम लांडेंना तिकीट दिलं म्हणून तुम्ही राष्ट्रवादी सोडताय असं म्हणणं आहे तुमचं.
राजकारणामध्ये देशापासून, राज्यापासून तर जिल्ह्यापासून आणि तालुक्यापर्यंत आपण सगळ्या घडामोडी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे त्याच्यामध्ये काय आम्ही काहीतरी नवीन करतो असं नाही. आणि जे ज्यांना तिकीटं मिळाली त्यांनी बी अनेक वेळा पक्ष बदललेले आहेत, त्यामुळे आम्ही बदलले तर काय एवढा फरक नाही पडणार ना त्याच्यामध्ये.
काय अतुल बेनकेंनी तुम्हाला रोखलं नाही का?
नाही, रोखायचा काय विषय आता शेवटी त्याच्यामध्ये रोखण्याचा विषय नाही.
काय विषय काय येतोय नाही?
आमच्या उमेदवारांना त्या ठिकाणी डावलल्यामुळं आम्ही तो निर्णय घेतलेला आहे.
आता आपल्यासोबत कोण कोण प्रवेश करतात प्रमुख व्यक्ती?
बरेच आलेले आहेत, मी आता उशिरा आलोय. आता जेव्हा प्रवेश करतील तेव्हा सगळी माहिती
नाही नाही, प्रमुख मान्यवर समजा काळू शेळकंदे किंवा कोण असे नाव सांगा ना.
आहेत ना. काळू शेळकंदे पण आलेले आहेत. आता कोण कोण कार्यकर्ते आलेले आहेत राष्ट्रवादीचे पदाधिकारी बरेचसे आलेले आहेत.
हम्म. हम्म.
अजून मी काही पाहिलं नाही, मी आता जस्ट आलेलो आहे.
बरं, प्रवेशमध्ये काय तुमची पदाची वगैरे अपेक्षा काय?
नाही नाही, पदबिद काही नाही, तसलं काही नाही.
काही पद नाही.
कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता आम्ही सर्व कार्यकर्ते प्रवेश करणार आहोत.
फक्त तुमची मुलगी किंवा सुनीताताई यांना तिकीट द्या ही मागणी तुमची.
नाही, मुलगी नाही, ही सगळे राष्ट्रवादीची मध्ये गेल्या अनेक दिवस काम करत होते आणि जे इच्छुक उमेदवार आहेत ते या तांबे बारोमध्ये अतिशय ते या उमेदवारांचं काम आहे. मुलगी म्हणून नाही तर हे उमेदवार म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत प्रवेश करायला.
बरं, आम्ही परवा तुम्हाला विचारलं होतं तर तुम्ही म्हणाले की स्मशानभूमीच्या कामाला आलो होतो.
हा, त्या दिवशी आलो त्या त्या वैयक्तिक त्या कामासाठी आलेलो होतो, पण आज जे आलेलो आहे हे प्रवेशाच्या निमित्तानं आलेलो आहे.
धन्यवाद.